गरताड नजीक द बर्निंग ट्रक थरार पाहावयास मिळाला. गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत वृत्त असे की धुळे सोलापूर महामार्गावरील गरताड गावाजवळ आज सकाळी भरधाव ट्रकने अचानक पेट घेतला. त्यात प्लॅस्टिक असल्याने आगीचा जोर वाढला होता. आग लागल्याचे वेळीच लक्षात आल्याने चालक बचावला. दरम्यान या यावेळी महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. चाळीसगावकडून धुळ्याच्या दिशेने येणाऱ्या ट्रकला सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास गरताड नजीक अचानक आग लागली. चालकाच्या लक्षात आल्यानंतर त्याने ट्रक रस्त्यावरील थांबवून अग्निशमन विभागाला माहिती दिली. ट्रकमध्ये प्लॅस्टिकचे दाणे असल्यामुळे क्षणातच आगीने भडका घेतला व आगीच्या ज्वाळा पाहून ग्रामस्थ धावून आले. यामुळे गावात भीतीचे वातावरण पसरले होते. सदर घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाचे बंब या घटनास्थळी दाखल झाले. तसेच मोहाडी पोलीस देखील पोहोचले. तीन बंबांनी पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र आगीत ट्रक जळून खाक झाला व आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन विभागाचे फायरमॅन अतुल पाटील, सिद्धार्थ खैरनार, राहुल पाटील, श्याम कांबळे, मनोज सरगर, पांडुरंग पाटील यांनी अथक प्रयत्न केले.
हा घरी चला आता मोठा फुटी बिडी निघाले पेट्रोल टाकी.